Yes, yes, good morning.
Morning madam.
Yes, बोला.
माझ्यासोबत एक अ, मुलगा आलेला आहे, पंधरा दिवसापासून आमच्यासोबत वर्कआउट करतोय. अ, तुम- त्याच्याजवळूनच तुम्ही त्याचा रिझल्ट ऐकून घ्या.
Wow.
सांग.
Yes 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 good morning.
Morning ma'am.
सांग, वय सांग.
Yes, तुझं नाव सांग.
हॅलो, माझं नाव आहे ना वैभव विष्णू तुपे. माझं वय आता चोवीस आहे.
चोवीस वय आहे. ओके, वेलनेस फॅमिलीमध्ये येऊन किती दिवस झाले तुला बाळा?
अ, पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले. काय बदल झाला स्वतःमध्ये पंधरा दिवसात?
स्वतःमध्ये मा- माझ्यामध्ये बदल मॅडम, मला रस्त्याने चा- चालताना ना चक्कर ये- येत होती, धाप लागायची.
बर.
आणि रस्त्याने एकदा चक्कर येऊन पडलो होतो जानेवारीमध्ये, तर अ, मला हॉस्पिटलमध्ये नेलेलं वडिलांनी, आईने माझ्या. तर मला तीन लाख रुपये लागले.
बर. बर.
दवा द- दवाखान्यामध्ये.
बर.
हा, आणि डॉक्टरांच्या ह्याच्यानुसार मला बोलतात रक्त कमी हे ते.
ओके.
आता मी आणि आता मी रिपोर्ट काढले तर सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत एकदम.
वाव, खूप छान. पंधरा दिवसामध्ये हा रिझल्ट आला तुला?
हो.
खूप छान, खूप छान. काय पंधरा दिवसामध्ये तुला अ, राजू राऊत सरांनी काय अ, म्हणजे तुला काय सजेस्ट केलं त्यांनी?
आणि
काय ऐकलं आपल्या वेलनेस कोचचं तू?
वेलेस लागतं ते बोलले की खानपान व्यवस्थित ठेवायचं, व्यायाम करायचा रोज नित्यनियमाने, जो टाइम टू फिक्स आहे एकदम तोच टाइमवरती खायचं.
ओ ओके. ओके, आणि तू न्यूट्रिशन मध्ये काय घेतोस मग?
मी अफ्रेश घेतो आणि डायनोशेक आणि शिकमेट.
वाव, खूप छान, खूप छान. हे बघ आता अ, जे काही तुला जानेवारी महिन्यामध्ये तू म्हणतोस की चक्कर आलं होतं आणि डॉक्टरने रिपोर्ट्स काढले, रक्त कमी होतं, विकनेस आलाय, भरपूर काही लोहाची कमतरतेमुळे भरपूर वेळेस असा प्रॉब्लेम येतो. आणि आता आपण जे काही तुला न्यूट्रिशन स्टार्ट केलंय राजू राऊत सरांनी, नक्कीच तुझ्या शरीराची गरज ज्यावेळेस पूर्ण होईल, कारण की शरीराला एक प्रॉपर प्रपोर्शन मध्ये प्रत्येक विटामिन्स, मिनरल्स सगळ्या गोष्टींची गरज असते, बरोबर?
हो. हो.
आणि ते ज्यावेळेस तुमच्या शरीरात कमी पडतं त्यावेळेस हे त्रास सुरू होतात.
हो.
परंतु तू जे काही अ, राजू राऊत सरांचं ऐकलं, खरंच तू खूप चांगला निर्णय घेतलास आणि नक्कीच तुला आपल्या न्यूट्रिशनमुळे, आपल्या वर्कआउटच्या सातत्यामुळे खूप छान रिझल्ट येणार आहे.
Hello madam.
Yes Raut sir.
वैभव आहे ना दवाखान्यात गेलेला, म्हणजे ऍक्च्युली याला जो प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी दवाखान्यात ज्या पण काही गोळ्या घेतलेल्या, डॉक्टरांनी याला चुकीच्या गोळ्या दिल्या आणि त्या कारणामुळे खूप हल्टिंग झालेला. सेकंड इयरला आहे, सेकंड इयरला असून त्यांनी कॉलेज सोडून टाकलं, कारण की त्याचा त्रास असा एवढा वाढलेला होता की त्यांनी कॉलेज सुद्धा सोडून टाकलं मॅडम.
ओके,
तर आता त्याची अशी इच्छा आहे की आता मी या फॅमिलीमध्ये येऊन पंधरा दिवसामध्ये जो त्याला जो रिझल्ट मिळाला आहे तर तो आता कॉलेजमध्ये पण जाऊ शकतो, ही त्याला असं कॉन्फिडन्स लेवल आलेला आहे, वाटलेला आहे.
येस, नक्कीच नक्कीच वैभव, तू ह्या वर्कआउटमध्ये आणि आपल्या आहारामध्ये सातत्य ठेव, सकस संतुलित आहार प्रॉपर घे आणि कॉलेजमध्ये बिंदास जा. तुझ्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल पण खूप वाढणार आहे. ओके, कारण आपण जसं खातो, आपण जसं शरीराला देतो, तसा बदल आपल्यामध्ये होत असतो.
हो.
ओके, येस मॅम, तुम्हाला बोलायचंय?
हो.